अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण असे काही उपाय, अशा काही सेवा पाहणार आहोत की ज्या आपल्याला गुरुवारपासून करायच्या आहेत. यामुळे काय होतं तर यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते, आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रगती होते, आपल्या संसाराची, त्याचप्रमाणे पैशांची जी आर्थिक चणचण आपल्याला भासत असते किंवा प्रत्येक गोष्टीवरती तुम्हाला रामबाण असा तोडगा म्हणा, उपाय म्हणा, सेवा म्हणा, ज्या की आपल्याला महाराजांच्या आशीर्वादाने करायच्या आहेत त्या आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. गुरुवार हा वार बृहस्पती देवाचा असतो, बरोबर? आणि गुरुवारच्या दिवशी स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा वार असतो. या दिवशी आपण अनेक विविध सेवा गुरुवारच्या दिवशी स्वामींना समर्पित करत असतो. आज आपण प्रत्येक वेगवेगळ्या समस्येवरती हळदीचे असे काही तोडगे, असे काही उपाय पाहणार आहोत की जे आपल्याला गुरुवारच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत आणि त्याचे अनुभवही तुम्ही स्वतः घेतील. बघा, बऱ्याच जणांची लग्न जमत नसतात. खूप जणांच्या कमेंट्स असतात की ताई आमचं लग्न जमत नाहीये, आम्ही खूप सेवा केल्या, आम्ही खूप उपाय केले, आम्ही जे ज्योतिषी सांगतील, ब्राह्मण सांगतील किंवा जे कोणी काही सांगेल, प्रत्येक सगळे उपाय, सगळ्या सेवा करून थकलेलो आहोत आणि आता मनातून हार मानलेली आहे. अशा वेळी तुम्ही काय करा की दर गुरुवारी तुम्ही काय करा, आपण एक तांब्याभर पाणी तुळशी मातेला अर्पण करत असतो. त्या तांब्याभर पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर थोडीशी हळद घ्या, ती मिक्स करा आणि त्याने तुम्ही तुळशी मातेला जल अर्पण करा. आणि तुळशीच्या भोवती तुम्ही 3, 5, 7, 11 अशा प्रदक्षिणा घाला. या प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्या दिवशी तुम्हाला तुळशी मातेकडे लग्नासाठी प्रार्थना करायची आहे. यामुळे 2 ते 3 महिन्यामध्ये तुमच्या लग्नातील सगळी विघ्न दूर होतात आणि शीघ्र लग्नाचा योग बनतो. गुरुवार हा दिवस दत्त महाराज, स्वामी महाराज, गजानन महाराज, साईबाबा, विष्णुदेव, माता लक्ष्मी, त्याचप्रमाणे व्यंकटेश म्हणजे बालाजी देवांना समर्पित असतो. त्यामुळे तुम्ही कुठल्याही देवाला मानत असाल तर त्यांची सेवा आवर्जून करा. त्याचप्रमाणे लग्न जमण्यासाठी तुम्ही दर गुरुवारचा उपवास करा. यामुळे काय होतं तर आपल्या या छोट्या छोट्या उपायाने आपला जो गुरुग्रह आहे तो स्ट्रॉंग होतो आणि आपल्या प्रत्येक कार्यात येणारी जी विघ्न आहेत ती दूर होतात. आणि गुरुवारच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून त्याने तुम्ही स्नान करा. यामुळेही तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग होतो. छोट्या छोट्या उपायाने तुम्हाला स्थळ यायला सुरुवात होतील, मनासारखा जोडीदार मिळून शीघ्र तुमचं लग्न जमेल. तुम्ही करून पहा आणि स्वतः अनुभव घ्या.
दुसरा उपाय असा आहे की जो आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आहे. बघा, तुम्ही तुमच्या मुलांना कुठेतरी कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा कुठल्या तरी कोर्सला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे, कुठेही तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे, तुम्हाला जर शक्य झालं ना तर गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही ॲडमिशन घेतलं तर त्यामुळे तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग राहतो, गुरुग्रहाचा आशीर्वाद तुमच्यावरती राहतो आणि तुमच्या आयुष्यामध्ये फक्त कल्याणच कल्याण होत असतं. तुम्ही आवर्जून शाळेतल्या मुलांचं असेल, कॉलेजच्या मुलांचं असेल किंवा कुठेही तुम्ही ॲडमिशन घेणार असाल तर गुरुवारच्या दिवशी आवर्जून घ्या आणि याचे अनुभव तुम्ही स्वतः पहा. गुरुवारच्या दिवशी आवर्जून केळीच्या झाडाची आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा तुम्हाला करायची आहे. असं म्हणतात की जिथे तुम्ही केळीच्या झाडाची पूजा करता तिथे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्या ठिकाणी वास करत असतात. त्यामुळे जर तुमच्याच घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरी केळीचं झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी नक्कीच तुम्ही केळीची पूजा करा. तिसरा उपाय असा आहे, जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये खूप अडचणी असतील, म्हणजे नवरा बायकोचं पटत नसेल, सतत तुमच्या घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून सतत कुरबुर होत असेल, सतत भांडणं होत असतील, एकमेकांचं पटत नसेल, एकमेकांना सपोर्ट करत नसाल आणि तुमचं जे वैवाहिक जीवन आहे ते फार डिवोर्सपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे किंवा जे पण काही आहे तुमचं कसलंच पटत नाहीये, तर अशा वेळी काय होतं की आपला जो गुरुग्रह असतो तो स्ट्रॉंग नसतो आणि त्याचे परिणाम आपल्या वैवाहिक आयुष्यावरती होत असतात. तर अशा वेळी तुम्ही काय करा, एक पेलाभर कच्चं दूध घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून ते तुळशी मातेला तुम्ही दर गुरुवारी अर्पण करा. त्याच पद्धतीने तुम्हाला हळदीचा आणि केशरचा टिळा तुमच्या कपाळी आणि तुमच्या पतीच्या कपाळी लावायचा आहे. यामुळे वैवाहिक जीवन सुखकर होते आणि तुमचं आयुष्य खूप सुरळीतपणे चाललेलं असतं. तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग राहावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर गुरुवारच्या दिवशी कधीही कुणालाही पैसे उसने देऊ नका आणि कधी कोणाकडून पैसे घेऊ नका. असं म्हणतात की गुरुवारच्या दिवशी आपण दिलेला पैसा आपल्याला परत मिळत नाही आणि आपण कोणाकडून तरी पैसा घेतला तर आपल्याकडून त्याचे ते पैसे देणे होत नाही. त्यामुळे चुकूनही गुरुवारच्या दिवशी पैशाचा व्यवहार करू नका, यामुळे गुरुग्रह खराब होत असतो. त्याच पद्धतीने जे व्यक्ती राजकारणामध्ये काम करत असतात त्यांना फक्त गुरुग्रह स्ट्रॉंग असून चालत नाही, त्यांना चंद्र आणि सूर्यही तितकाच मजबूत हवा आहे. त्यामुळे जे कोणी राजकारणामध्ये आहे त्यांना गुरु आणि त्यासोबतच चंद्र आणि सूर्य हे तिन्ही पण जे ग्रह म्हणा किंवा या तिघांनाही तुम्हाला मजबूत ठेवायचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या रेमेडी करू शकता. प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं की आपल्या मुलांची अभ्यासामध्ये खूप प्रगती व्हावी, त्यांनी खूप शिकावं, खूप मोठं व्हावं आणि आपल्या आईवडिलांचं नाव कमवावं, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहावं, इंडिपेंडंट व्हावं, स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आणि त्याचसोबत त्यांच्या मुलामुलींनाही वाटत असतं.
तर त्यासाठी तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग असावा. मग तुम्ही गुरुवारच्या दिवशी काय करा की थोडीशी हळद घ्या, त्याच्यामध्ये एक केशरची काडी टाका आणि त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका किंवा शुद्ध पाणी टाका किंवा तुमच्याकडे गुलाबजल असेल तर ते टाका आणि त्याची छान घट्टसर पेस्ट बनवून ती तुमच्या मुलांच्या मुलींच्या कपाळी लावा. किंवा जर तुम्ही तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याला जर ही चंदनाचा आणि हळदीचा टिक्का लावला तर तुमचं तर आयुष्यच बदलून जाईल, इतकी ही प्रभावी असा उपाय आहे. त्यामुळे तुम्ही दररोज म्हणा किंवा दर गुरुवारी म्हणा हळदीचा आणि केशरचा हा टिक्का जरूर लावा. यामुळे तुमच्या मुलांची शिक्षणामध्ये खूप प्रगती होईल, ते नाव कमावतील आणि त्यांना हवं तसं यश त्यांना प्राप्त होईल. या उपायाने तुमच्या मुलांची मुलींची मान सन्मान कीर्ती सुख समृद्धी आणि त्यांना यश प्रगती मिळेल. तुम्ही एक छोटीशी वाटी घ्या, त्याच्यामध्ये मोहरीचं तेल घ्या आणि जी मूग डाळ असते त्या मूगडाळीचे 7 दाणे त्या तेलामध्ये टाकून तुम्ही हे मंदिरात अर्पण करा. यामुळेही तुमच्या मुलांची प्रत्येक कार्यामध्ये प्रगती होत असते. जर तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग नसेल तर बऱ्याच जणांचा बघा माथा सतत दुखत असतो, म्हणजे खूप हॉस्पिटल केले, ट्रीटमेंट केली, उपचार केले, बरंच काही काही करतात, पण तो माथा दुखणं थांबत नाही. तर त्यांचा जो गुरुग्रह असतो तो कमजोर असतो, गुरुचा पाठिंबा त्यांच्याबरोबर नसतो, म्हणून त्यांचा माथा सतत दुखत असतो. तर अशा व्यक्तींनी काय करा की गुरुवारच्या दिवशी एका वाटीमध्ये काय करा, तुम्ही थोडीशी हळद घ्या, थोडंसं मध घ्या आणि त्याची पेस्ट बनवून तुम्ही उजव्या हाताच्या कुठल्याही बोटाने तुमच्या माथ्यावरती ती पेस्ट लावा आणि 2-3 मिनिटे तिथे मसाज करा. असं तुम्ही दर गुरुवारी करायला सुरुवात करा आणि शुक्रवारी तुम्ही केस धुवून टाका. यामुळे तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग होतो आणि ज्यांचा माथा खूप दुखत आहे तो माथा दुखणंही हळूहळू कमी होऊन जातं. पण हा उपाय तुम्हाला न चुकता दर गुरुवारी करत राहायचा आहे. यामुळे तुम्हाला यश, मान, सन्मान, कीर्ती, पैसा, सुख, समृद्धी आणि हवं तसं यश मिळत असतं. आपल्या हातावरती अंगठ्याच्या खाली शुक्र पर्वत असतो, बरोबर, आणि त्याच ठिकाणी गुरु पर्वत असतो. जर हा गुरु पर्वत जर स्ट्रॉंग नसेल तर आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणींना आपल्याला सामना करावा लागत असतो. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता, तुमचा जर गुरुग्रह स्ट्रॉंग नसेल तर तुम्ही काय करा, दर गुरुवारी ब्राह्मणाला वस्त्र अर्पण करा. ठीक आहे, आता तुम्हाला दर गुरुवारी वस्त्र दान करणं शक्य होत नाही, मग तुम्ही काय करा, वर्षातून एकदा ज्यावेळी गुरुपुष्यामृत योग असतो त्यावेळी तुम्ही ब्राह्मणांना वस्त्र दान करू शकता. किंवा मग तुम्ही ब्राह्मणांना दर गुरुवारी अर्धा डझन म्हणा, एक डझन म्हणा केळी अर्पण करा. ठीक आहे, आता नाही तुम्हाला कुठला ब्राह्मण मिळाला तर तुम्ही मंदिरामध्ये जे पुजारी काका असतात त्यांना तुम्ही दर गुरुवारी अर्धा डझन असेल, एक डझन असेल केळी त्या ठिकाणी दान करा. भले त्यांनी ते खाऊ अथवा न खाऊ, त्यांनी ते दुसऱ्यांना वाटो, पण आपल्याकडून ते दान होतंय, बरोबर. आणि त्यामुळे तुमचा गुरुग्रह खूप स्ट्रॉंग होतो आणि आयुष्यातील 100% अडचणी ज्या आहेत ना त्या दूर होतात.
तुम्हाला दर गुरुवारी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायला विसरायचं नाहीये. जसं आपण स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची करतो अगदी त्याप्रमाणे तुम्ही काय करा, दर गुरुवारी तुमच्याकडे जर भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मींचा फोटो असेल, मूर्ती असेल, ती पिवळ्या कपड्यावर तुम्ही स्थापन करून पूजा करू शकता. तुम्हाला फोटो कसा हवा, जिथे भगवान श्री हरी विष्णू झोपलेले आहेत आणि माता लक्ष्मी त्यांची सेवा करत आहे, म्हणजे त्यांचे पाय चेपत आहे, अशी जी मूर्ती, असा जो फोटो असतो ज्या घरामध्ये असतो ना तिथे सुख सौख्य सौभाग्य लाभत असतं. तर तुमच्याकडे असेल तर चांगलीच गोष्ट आहे आणि नसेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी आणून ती स्थापन करा आणि दर गुरुवारी त्याची पूजा करा. तुम्ही दर गुरुवारी ही मूर्ती, हा फोटो पिवळ्या कपड्यावरती स्थापन करा आणि तुम्हाला दर गुरुवारी या फोटोच्या पुढे किंवा या मूर्तीला 2 पिवळ्या कलरच्या ज्या कवड्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. असं तुम्हाला 12 गुरुवार 2-2 कवड्या अर्पण करायच्या आहेत. गुरुवारी 2 कवड्या अर्पण केल्या की शुक्रवारी त्या डबीत घालून ठेवा. असं तुम्हाला 12 गुरुवार करायचे आहेत, म्हणजे एकूण 24 कवड्या ज्यावेळी तुमच्याकडे होतील तेव्हा तुम्ही एका लाल कपड्यामध्ये त्या कवड्या बांधा आणि तुमच्या तिजोरीमध्ये कायमस्वरूपी तुम्हाला या कवड्या ठेवायच्या आहेत. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असा असेल की पिवळ्या कवड्या आपल्याला भेटत नाही, बरोबर? आणि याआधी आपण कवड्यांविषयीची सर्व माहिती जाणून घेतलेली आहे आपल्या एका व्हिडिओमध्ये की देवघरामध्ये कवड्या कशा ठेवाव्या, का ठेवाव्या, कवड्या ठेवल्याने काय होतं, कवड्या किती प्रकारच्या असतात, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण त्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ अजूनही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी खाली देते, डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर नक्की पहा. तर पिवळ्या कवड्या तुम्हाला नाही भेटल्या तर तुम्ही व्हाईट कलरच्या कवड्या आणा आणि हळदीच्या पाण्याने म्हणजे गंगाजल हळद मिक्स करून किंवा हळद आणि शुद्ध पाणी मिक्स करून त्याची पेस्ट बनवून तुम्ही त्या कवड्यांना लावून त्या पिवळ्या कवड्या तयार होतात आणि त्या थोड्याशा सुकल्या की त्या पिवळ्या कवड्या त्या हळदीच्या लेपाने तयार होत असतात. तर अशा तुम्हाला 2-2 कवड्या दर गुरुवारी म्हणजे असे 12 गुरुवार तुम्हाला भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीला अर्पण करून शुक्रवारी त्या डबीत भरून ठेवायच्या आहेत आणि ज्यावेळी 24 कवड्या 12 गुरुवार पूर्ण होतील त्यावेळी ते लाल कापडामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये कायमस्वरूपी या कवड्यांची जी पोटली आहे ती ठेवायची आहे. तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे काय होतं की पैशांची जी चणचण असते, आर्थिक जी चणचण असते ती भासत नाही. म्हणजे कसं होतं की आपल्याकडे पैसे तर येतात पण ते टिकत नाही, सेव्हिंग्स होत नाही किंवा पैसे कुठे आले पण कुठे गेले हेही समजत नाही. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, हे या पोटलीमुळे सुटतात. त्याचप्रमाणे दर गुरुवारी तुम्ही काय करा, थोडंसं एका पेल्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि हे जे पाणी आहे ते तुम्ही तुमच्या घरामध्ये, तुमच्या उंबऱ्यावरती, घराच्या बाहेर शिंपडा किंवा तुम्ही कापूरयुक्त पाणी म्हणजे पाण्यामध्ये थोडासा कापूर मिक्स करून तेही तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. यामुळे तुमच्या घरातील सगळी नकारात्मकता बाहेर निघून जाते, सकारात्मक ऊर्जेचा संचार तुमच्या घरामध्ये होत असतो. तुमच्या मुलांच्या, तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये, तुमच्या कुटुंबाची, वैवाहिक जीवनाची, संसाराची प्रगती होते.
यश, मान, सन्मान, कीर्ती, पैसा, सुख, समृद्धी, आरोग्य सर्व काही तुम्हाला लाभत असतं. असे अगदी छोटे छोटे उपाय असतात. दर गुरुवारी तुम्ही तुमच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद किंवा थोडासा कापूर टाकून त्यानेही अंघोळ करू शकता. याने खूप खूप आपलं आयुष्य बदलून जातं. हळदीचे हे छोटे छोटे उपाय आहेत, पण हे जर आपण दर गुरुवारी केले तर आपल्या आयुष्यातील 100% अडचणींवरती आपण मात करू शकतो. हे उपाय अगदी छोटे छोटे आणि खूप सोपे आहेत. कसल्याही प्रकारचा खर्च तुम्हाला करायचा नाहीये. बघा, बऱ्याच जणांच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह कमजोर असतो आणि त्यामुळे आयुष्यामध्ये कुठल्याच कार्यामध्ये यश येत नाही. त्यावेळी आपण ज्योतिषांकडे जातो, ब्राह्मणांकडे जातो, तिथे आपल्याला पैसे द्यावे लागतात, तेव्हा ते आपल्याला उपाय सांगतात, बरोबर? किंवा आपल्याला शांती करायला लावतात आणि ह्या सगळ्या गोष्टी कॉस्टली होतात. मग हे सर्व करण्यापेक्षा आपल्या या व्हिडिओमधून आपण गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी अगदी छोटे छोटे विदाऊट खर्चिक उपाय पाहिलेले आहेत. हे उपाय तुम्ही घर बसल्याही पाहत आहात, तर तुम्ही हे उपाय तुमच्या आयुष्यामध्ये त्याचा वापर करायला सुरुवात करा आणि बघा तुमचं आयुष्य कसं बदलतंय, कशा प्रकारे गुरुग्रह तुमचा स्ट्रॉंग होतोय. गुरुग्रह जर आपल्या आयुष्यामध्ये खूप मजबूत असेल, गुरुग्रहाचा आशीर्वाद आपल्यावरती असेल, गुरुग्रह स्ट्रॉंग असेल ना, तर आयुष्यात कुठल्याच कार्यामध्ये आपल्याला अडचण येत नाही. आपली सगळी कामं हळूहळू मार्गी लागायला सुरुवात होते. तर हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ तुमच्या सर्व फॅमिलीसोबत, तुमच्या फ्रेंड्ससोबत, तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर करा, जेणेकरून जे कोणी गुरुग्रह स्ट्रॉंग नाही आहे यामुळे त्रासलेले आहेत किंवा कुणाच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी चालू आहेत, तर हे छोटे छोटे उपाय करून त्यांचं आयुष्य बदलेल आणि कदाचित न कळत का होईना पण तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you all.